नमस्कार, preparation for careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. बुद्धिमत्ता ही केवळ शैक्षणिक ज्ञानावर आधारित नसून ती व्यक्तीच्या विविध कौशल्यांमध्ये, सर्जनशीलतेत, तर्कशक्तीत आणि व्यवहार ज्ञानात दिसून येते. मानसशास्त्रज्ञ Howard Gardner यांनी बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत, थेअरी ऑफ multiple intelligence मांडला. त्यानुसार बुद्धिमत्तेचे 8 प्रमुख प्रकार आहेत. Howard Gardner यांचा बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत, थेअरी ऑफ multiple intelligence ही एक क्रांतिकारी मानसशास्त्रीय संकल्पना आहे. 1983 साली गार्डनर यांनी मांडलेल्या या सिद्धांतानुसार मनुष्यात फक्त एकच बुद्धिमत्ता नसून वेगवेगळ्या प्रकारांमध्ये बुद्धिमत्तेची विभागणी करता येते. प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. काही बुद्धिमत्ता काही लोकांमध्ये अधिक तर काही बुद्धिमत्ता कमी असतात. या सिद्धांतामुळे पारंपरिक IQ किंवा सामान्य बुद्धिमत्ता या कल्पनेला आव्हान दिले गेले. या व्हिडिओतून आपण बहुविध बुद्धिमत्तेच्या 8 प्रकारांविषयी माहिती घेणार आहोत. तरी या 8 प्रकारच्या बुद्धिमत्तांची माहिती तुम्हाला होण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतरांना शेअर करा. पहिली बुद्धिमत्ता भाषिक बुद्धिमत्ता, लिंग्विस्टिक इंटेलिजन्स, म्हणजे भाषेचा योग्य व सर्जनशील वापर करण्याची क्षमता. यामध्ये कवी, लेखक, पत्रकार, कथाकार, वक्ते, भाष्यकार इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी कविता लिहितो, कथा रचतो किंवा भाषणात प्रावीण्य मिळवतो. दुसरी बुद्धिमत्ता तार्किक गणितीय बुद्धिमत्ता, लॉजिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स, म्हणजे तर्कशक्ती, संख्याशास्त्रीय व विश्लेषणाची क्षमता. यामध्ये वैज्ञानिक, गणितज्ञ, अभियंते इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, कठीण गणिती उदाहरणे सोडवणे किंवा कोड्यांची उकल करणे. तिसरी बुद्धिमत्ता दृश्य स्थानिक बुद्धिमत्ता, व्हिज्युअल स्पेशियल इंटेलिजन्स, म्हणजे आकार, रंग, अवकाश, दिशा यांचा योग्य आढावा घेणे व त्याचा वापर करण्याची क्षमता. यामध्ये चित्रकार, वास्तुविशारद, डिझायनर, शिल्पकार इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, घराचा नकाशा तयार करणे किंवा डिझाईन करणे, चित्र काढणे. चौथी बुद्धिमत्ता शारीरिक गतिक बुद्धिमत्ता, बॉडीली कायनेस्टिक इंटेलिजन्स म्हणजे शरीराच्या हालचालींचा योग्य वापर व नियंत्रण तसेच शरीराचा कुशल वापर करण्याची क्षमता. यामध्ये खेळाडू, नर्तक इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, खेळातील तंत्रांचा प्रभावी वापर करणे किंवा नृत्याच्या विविध रचना करणे. पाचवी बुद्धिमत्ता संगीतात्मक बुद्धिमत्ता, म्युझिकल इंटेलिजन्स म्हणजे स्वर, ताल, संगीत याचे ज्ञान व समज आणि सर्जनशीलता. यामध्ये गायक, वादक, संगीतकार इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, नवीन धून तयार करणे किंवा गाण्याचा ताल ओळखणे. सहावी बुद्धिमत्ता आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता, इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणजे इतर लोकांशी संवाद साधणे, त्यांचे भावनिक संकेत समजून घेणे. यामध्ये शिक्षक, नेते, सल्लागार, विक्रेते इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, मित्राच्या किंवा लोकांच्या भावना समजून त्यांना मदत करणे. सातवी बुद्धिमत्ता आत्मज्ञानात्मक किंवा वैयक्तिक बुद्धिमत्ता, इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणजे स्वतःच्या भावना, शक्ती व कमकुवतपणा जाणून घेण्याची क्षमता, स्वतःची जाणीव, आत्मचिंतन करण्याची क्षमता. यामध्ये तत्त्वज्ञ, मनोवैज्ञानिक, समुपदेशक इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, आपल्या कमकुवत बाजू सुधारण्यासाठी नियोजन करणे. आठवी बुद्धिमत्ता नैसर्गिक बुद्धिमत्ता, नॅचरलिस्टिक इंटेलिजन्स म्हणजे निसर्गातील घटक समजून घेणे व त्यांचा अभ्यास करणे. यामध्ये वनस्पतीशास्त्रज्ञ, निसर्ग अभ्यासक, पर्यावरण तज्ज्ञ, शेतकरी इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, झाडे, फुले ओळखणे, हवामानाचा अंदाज घेणे. Gardner नंतर काही तज्ज्ञांनी अस्तित्ववादी बुद्धिमत्ता हाही प्रकार सुचवला आहे, ज्यामध्ये जीवनाचे अर्थ, अध्यात्म व तत्त्वज्ञान समजून घेण्याची क्षमता असते. या व्हिडिओतून तुम्हाला Howard Gardner यांच्या मल्टिपल इंटेलिजन्समधील 8 प्रमुख बुद्धिमत्तांविषयी उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओतून.